अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी कितीही कठीण असणारी तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या इच्छा सतत अपूर्ण राहतात. मेहनत करतोय, प्रयत्न करतोय, सेवा करतोय, उपाय करतोय, सगळं काही करतोय, मात्र तरीही ही इच्छा पूर्ण होत नाही. कधी ती घराची इच्छा असू शकते, कधी तुमच्या नोकरी संदर्भातील असेल, कधी प्रमोशन असेल, कधी कर्ज असेल, पैसा असेल किंवा विवाह असेल. कुठलीही अशी एखादी इच्छा जी इच्छा पूर्ण होण्यासाठी सतत वेळ लागत आहे, अशी एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी सतत अडथळे येत आहेत. बघा, <clears throat> तुम्ही असाल किंवा मी असाल, आपल्या आयुष्यात कुठली ना कुठली आपली इच्छा ही नेहमी असते. कधी आपली एखादी इच्छा पूर्ण झाली की लगेच आपली दुसरी इच्छा असते, ती दुसरी पण इच्छा पूर्ण झाली की तिसरी समोरच असते. पण अशी एखादी इच्छा आपली नक्कीच असते जी वर्षानुवर्षांपासनं, महिन्यांपासनं सतत अपूर्ण राहते. बऱ्याच वेळा अशी एखादी इच्छा जी 99% येते, आपल्याला वाटतं की आता उद्या माझी इच्छा पूर्ण होणार किंवा पुढच्या 24 तासात माझं हे काम 100% घडणार किंवा पुढच्या 8 दिवसांमध्ये 101% माझं हे हे अडलेलं जे काम आहे ते मार्गी लागणार. आपण लोकांना सांगतो पण की फक्त 2 दिवस, 2 दिवसात माझं काम होणारच, फक्त 3 दिवस, 3 दिवसांमध्ये हे घडणारच. आपण लोकांना सांगत सुटतो, पण ते 2 दिवस निघून जातात आणि त्या 2 दिवसाचे 2 महिने पण निघून जातात, पण ती इच्छा काही पूर्ण होत नाही. अशी अडलेली, थांबलेली, त्या इच्छेमध्ये सतत अडथळे येत असणारी कितीही कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी ह्या 2 रेमडीज आवर्जून वापरा. सगळ्यात पहिली रेमडी जी आहे ही तमालपत्राची. बघा, एक तमालपत्र ज्याला तेजपत्ता असे आपण म्हणतो, एक तेजपत्ता घ्यायचा. मार्केटमध्ये, बाजारात किंवा आपल्या घरच्या घरीच तेजपत्ता असतो. ठीक आहे, आता काही लोकांना तेजपत्ता माहिती नसेल त्यांना सांगते, तमालपत्र खडा मसाल्यांचे जे पदार्थ असतात, इलायची, लवंग, वेलची, यामध्येच एक जे पान असतं आपण भाजीमध्ये जे टाकतो त्याला तमालपत्र म्हणतात. जे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये किंवा वशीकरणासाठी असेल किंवा विश कंप्लीट करण्यासाठी असेल, हे <clears throat> तमालपत्र खूप प्रभावी मानलं जातं. हेच तमालपत्र एक घ्यायचं आहे, फक्त एकच घ्यायचं आणि त्या तमालपत्रावरती मार्करने किंवा कुठल्याही स्केच पेनाने, कुठल्याही कलरचा पेन घ्या, त्या पेनाने त्या तमालपत्रावरती तुमची जी काही इच्छा असेल ती एका शब्दात लिहा. विवाह असेल तर विवाह, नोकरी संदर्भात असेल नोकरी, प्रमोशन संदर्भात असेल प्रमोशन, जे काही असेल, कर्जमुक्ती असेल, <clears throat> एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहून झाली की त्यानंतर काय करायचं, हे तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं. उजव्या हातात तमालपत्र घेऊन त्याच्यावरती डावा हात ठेवायचा. अशा पद्धतीने हे तमालपत्र आपल्या समोर पकडायचं. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तुम्हाला म्हणायचं आहे मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे आणि या नोकरीच्या ठिकाणी मी खूप खुश आहे, पगारही चांगला आहे आणि सगळी लोकही चांगली आहेत, thank you universe. तुम्ही विवाहासाठी करताय तर म्हणा की मला खूप चांगला पती लाभलेला आहे, माझा विवाह जमलेला आहे आणि माझ्या घरची सगळी माणसं खूप चांगली आहेत, thank you universe. ज्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करत आहात, लक्षात ठेवा ती इच्छा पॉझिटिव्हरित्या पूर्ण झालेली आहे असं पॉझिटिव्हिटीली तुम्हाला डोळ्यासमोर आणायचं आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तमालपत्राला तुम्हाला द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्यासमोर एक 2 ते 4 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. कापूर पेटवायचा, कापूर पेटल्यानंतर त्यामध्ये अग्नी बाहेर पडेल. जशी कापरातून अग्नी बाहेर पडेल तशी तमालपत्र त्या अग्नीमध्ये सोडायची. ठीक आहे. आता या कापरामध्ये तमालपत्र सोडल्यानंतर त्या तमालपत्राची विभूती राख तयार होईल. तयार झालेली राख जी आहे ती थोडीशी थंड झाली की घरातल्या चारही कोपऱ्यांना पॉझिटिव्हिटीने thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe असं चहूबाजूने ती फुंकायची. ही पहिली रेमडी. दुसऱ्या रेमडीसाठी तुम्हाला लागणार आहे भोजपत्र, ज्याला आपण पूजेचं पत्र असेही म्हणतो. आता भोजपत्र म्हणजे खायचं प्यायचं असं काहीही नसतं. जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्यांच्याकडे जा, त्यांना सांगा दादा मला एक भोजपत्र द्या. पूजेच्या साहित्यामध्ये एक कागदाचा तुकडा असतो ज्याला भोजपत्र असे म्हणतात. हा छोटासा कागदाचा तुकडा आपल्या घरी आणा. जो भोजपत्राचा तुकडा आपण घरी आणलेला आहे त्याच्यावरती आपली इच्छा लिहा. जी पण इच्छा असेल, आता जसं सांगितलं तशी जी पण इच्छा असेल पेनाने किंवा मार्करने, स्केच पेनने वगैरे एका शब्दामध्ये फक्त त्यावरती आपली इच्छा लिहा आणि त्या कागदाची चौकोनी घडी करा. ठीक आहे. आता चौकोनी घडी केल्यानंतर काय करायचं आहे, हा जो कागद आहे हा कागद आपल्या इथे उजव्या हातात पकडायचा आहे. उजव्या हातात चौकोनी घडी करून भोजपत्राचा कागद आपल्या इथे पकडायचा आहे आणि म्हणायचं आहे माझी अपूर्ण असणारी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी खूप खुश आहे. माझ्या इच्छेमध्ये सतत येणारे अडथळे दूर झालेले आहेत आणि आज माझी इच्छा पूर्णपणे पूर्ण झालेली आहे. जरी ती इच्छा पूर्ण झालेली नाहीये तरी तुम्हाला ती पूर्णच झालेली आहे असं तुम्हाला इथे पकडून ते म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा जो कागद आहे भोजपत्राचा ज्यावर इच्छा लिहिलेली आहे हा कागद आपल्याला 7 दिवस आपल्या जवळ ठेवायचा आहे. पर्समध्ये ठेवा, कपाटात ठेवा, पण आपल्या घरात आपल्यासोबत ठेवा. रात्री झोपाल तेव्हा तो आपल्या उशीखाली ठेवा. सकाळी उठा, अंघोळ करा. अंघोळ केल्यानंतर हा कागद जो आहे तो पुन्हा आपल्या इथे पकडा. एक 5 मिनिटं पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या, दिवसभर सोबत ठेवा.
असं सलग 7 दिवस करायचं आणि जो 7वा दिवस असेल तर त्या 7व्या दिवशी हा भोजपत्र ज्यावरती इच्छा लिहिलेली आहे हे कापरासोबत किंवा मेणबत्तीवरती पेटवायचं. पेटवत असताना तुम्हाला फक्त युनिव्हर्सचे धन्यवाद मानायचे आहे. Thank you universe, माझी इच्छा पूर्ण झालेली. Thank you universe, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you universe, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. धन्यवाद ब्रह्मांड, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. धन्यवाद ब्रह्मांड, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्यायचे आहे. Thank you तुम्हाला म्हणायचं आहे. <clears throat> आणि त्याच्यानंतर या कागदात म्हणजे कागदाची झालेली जी राख आहे ही तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्यामध्ये तुम्ही त्या मातीमध्ये मिक्स करू शकता. बघा, दोनही उपाय, दोनही रेमेडी ज्या सांगितलेल्या आहेत त्या केल्याने 11 दिवसांच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि मी नेहमीच सांगते यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. दोनही उपाय करत असताना पूर्ण पॉझिटिव्ह राहाल. तुम्हाला 100% सांगते, 11 दिवस खूप जास्त झाले, 4 ते 5 दिवसात अनुभव येईल. कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.